हा दिंडिकासूर या अरण्याच्या ठिकाणी वास्तव्य करतो आहे. जो जो मनुष्य, प्राणी, पशु माझ्या नेत्रासमोर दिसेल त्यांना भक्षण करण्याचं कर्तव्य मी माझ्या जीवनात करतो आहे. जो जो मनुष्य या अरण्यात आला त्याला पुनश्च माझा त्याचं मरण हे अटळ आहे. पण आजच्या दिनी पाहतोय तर काय, पण त्याचं संभ्रमित झाले, कारण लागलेली भूक जठराग्नी पेट घेतो आहे. याच्या मुळाशी कारण एकही वृक्ष माझ्या नेत्रासमोर दिसत नाही. मग असंच करावं, समोर दिसणार ते घनदाट अरण्य, त्या अरण्यात दबा घोटला जावं, जेणेकरून
एक लक्षात ठेव.
काय लक्षात ठेवायचं?
आपलं सासर ते आपलं घर असतं का? आपल्या सासू सासरे आपल्या आई बाबाप्रमाणे असतात का?
ओ बाबा, वाईट म्हणून नाही सांगते मी. आपला संसार सुखाचा झाला पाहिजे ना, तर सासू सासऱ्यांनी सुनेला मुलगी मानलं पाहिजे. आणि हे बघा,
सुनेला सासू सासऱ्यांना सुद्धा आई बाप मानलं पाहिजे.
मानत नाही मी. हो. मी काही तुम्हाला आई बाबा मानत नाही. संसार सुखाचा व्हावा म्हणूनच सांगते.
आई बाबाप्रमाणे मानलं असतं, ते काय?
याला कारण आहे. फुकटचं खायला मिळणार नाही.
तुझ्या बापाचं खात नाही.
सासू सासरे, बापाचं. हे बघ, कामं तुला करावी लागतात. सगळी कामं तुला करावी लागतात. सासू सासऱ्यांनी सुद्धा सुनेला सहाय्य केलं ना, तर संसार सुखाचा होणार.
म्हातारी झाल्यावर काय नाही
प्रत्येक सासू सासऱ्याने विचार केला पाहिजे. सून म्हणजे कुणी कामवाली नाही.
होय, सुनेला बसून ठेवा म्हणजे ती चार चार भाकऱ्या खाईल.
तुला जरा कुठे रे, कुठे?
कशाला बोंब मारताय?
किती गं बाई?
अरे, आई वयोवृद्ध झाली रे. ही अवजड काम आईला जमणार का रे? हो बाबा, आता बायकांची कामं बायका करणार नाही तर कोण करणार?
पुरुषाची
कोण?
काय
करते रे ती? हा? केलं तरी तुम्हाला.
आई बापाच्या गळ्यात दोरी खांद्यावरी.
हो, काय झालं?
आ, कसा कोंबडा पडला.
ए आई, हो बाबा, मला सांगा, तुम्हाला ऊन कसं लागेल?
सगळं ऊन माझ्या डोक्यावर, माझी सावली तुम्हाला.
वारं माझ्या खांद्यावर, हिची सावली तुमच्यावर, तुम्हाला ऊन कसं लागणार?
असली सावली नसलेली बरी.
एवढ्या वेळ तिच्या सावलीने चालताय ना?
तारेला ऊन लागतंय. तरी बरं, अजून करपून नाही गेली.
तुला ताण लागली ना, चिंता करू नका. तुझ्यासाठी या अरण्यात कुठेही फिरू, तुझ्यासाठी मी पाणी घेऊन
चालेल.
ए, फिरू, फिरू, जपती
यालाच म्हणतात मातृप्रेम आणि पितृप्रेम. अरे, ज्या सुनेनं तुम्हाला कधी पाहूनच घेतलं नाही, तुमचे हाल हाल केले, तुम्हाला मारलं, तरी माझे आई वडील मला सांगतायत, पुंडलिका, पाणी असेल तर दे तारेला.
अरे, भांडणं किती होऊ दे.
आई.
सून जरी असली तरी कर्तेप्रमाणे आहे रे.
बाबा, तुमची इच्छा आहे की मी तुमच्या तारेला पाणी द्यावं. मी माझ्या बायकोला पाणी द्यावं. मी माझ्या तारेला
मला मी काय केलं? संसाराची राग रांगोळी केली यांनी.
त्यांनी नाही केली आहे.
गरज नाही मला.
मला सुद्धा तुझी गरज नाही.
माझ्या बाहेर भरपूर आहे.
नको मला बायको, नको मला हा संसार. अरे बायकोचा किती ऐकावं? ते योग्य आहे की अयोग्य याची पारख नाही करतात. माझ्या देवासारख्या आई वडिलाला मी नाही ओळखू शकलो.
तुला भेटल्याविना माघारी जाणारच नाही. तेव्हा सांग, तोपर्यंत या देवानं करावं ते काय?
देवा, तुझं म्हणणं आहे की तू भक्त पुंडलिकाला भेटल्याशिवाय जाणार नाही.
हा. अगदी खरं.
पण जर चारी बाजूला पाहिलं असेल तर पावसामुळं दलदल निर्माण झालेली आहे आणि या विश्वाच्या देवाला हा पुंडलिक या दलदलीत नाही रे उभा करू शकत, कारण या दलदलीचा उपद्रव माझ्या देवाला होणार आहे. जोपर्यंत माझं कर्तव्य पूर्ण होत नाही तोपर्यंत देवा, हा पुंडलिक तुला ही वीट देतोय, तोपर्यंत तू या विटेवर उभा राहा.
जशी तुझी इच्छा.
या विटेवर उभा राहा.